नऊशे,
आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पाच, एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार पाच पंचवीस, एक हजार पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पं अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच, बाराशे दहा, बाराशे पंधरा, बाराशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बाराशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे रुपये एक वार, तेराशे रुपये दोन वार, तेराशे रुपये तीन वार, RaviTraders.
एक हजार रुपये. लय भारी गोडम सेट भारी. सहाशे, सातशे,
सहाशे, साडेसहाशे, सातशे, साडेसातशे, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद एक वार, नऊशे नव्वद दोन वार, तीन वार, साई समर्थ.
आठशे, पंचवीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पाच, पंधरा, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी,
पाहून घ्या, नाही तर दुसरं पार्क पाडा आधीच बघ. बोला.
पाचशे,
पाचशे रुपये, पाचशे पाच, सहाशे, सहाशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे, आठशे, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे पाच एक वार, नऊशे पाच दोन वार, नऊशे पाच तीन वार, RaviTraders. तीनशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे पाच, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे पाच, पाचशे पाच, पंच्याण्णव, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच, सातशे पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी एक वार, सातशे ऐंशी दोन वार, सातशे ऐंशी तीन वार, RaviTraders.
पाचशे, पंच्याण्णव,
दोनशे रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, तीनशे, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी, चारशे रुपये, चारशे पाच, चारशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, चारशे ऐंशी, पंच्याऐंशी, पाचशे, पाचशे पाच, पाचशे पाच, पंचवीस, पाचशे पंचवीस, तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पस्तीस, पाचशे पस्तीस, पाचशे पस्तीस एक वार, पाचशे पस्तीस दोन वार, पाचशे पस्तीस तीन वार.
चारशे. पाचशे. पस्तीस.
RaviTraders. पाचशे, पाचशे, पाचशे पाच, पाचशे पाच, पाचशे पाच, पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सहाशे, सहाशे पाच, पंचवीस, सहाशे तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास एक वार, सातशे पन्नास दोन वार, सातशे पन्नास तीन वार. RaviTraders. पंचावन्न, एकशे पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये एक वार, दोनशे रुपये दोन वार, दोनशे पाच, दोनशे पाच, दोनशे पाच एक वार, दोनशे पाच दोन वार, दोनशे पाच तीन वार.
पंच्याहत्तर. पंच्याण्णव.
जुनेद भाई. पन्नास, दोनशे, दोनशे, दोनशे पाच, दोनशे पाच, दहा, पंधरा, दोनशे पंधरा, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे पाच, पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, साठ, साठ, तीनशे साठ, पासष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट एक वार, तीनशे पासष्ट दोन वार, तीनशे पासष्ट तीन वार.
पंच्याहत्तर. तीनशे.
जुनेद भाई. पाच, दहा, पंधरा, पंधरा, वीस, पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, पंचावन्न, सातशे रुपये, सातशे पाच, पंचवीस, सातशे पंचवीस, तीस, सात पन्नास, सात पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, पंचावन्न, सात पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, सातशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे रुपये, आठशे रुपये एक वार, आठशे रुपये दोन वार, आठशे रुपये तीन वार.
पन्नास. तर सातशे रुपये. पंचवीस. सात पन्नास. सात पंच्याहत्तर. आठशे रुपये.
साई समर्थ. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. जुनेद भाई.
बोलो.
पाच.
दोनशे पाच, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर एक वार, दोनशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार जुनेद भाई. शंभर रुपये, शंभर रुपये, चला शंभर रुपये, शंभर, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, तीस, एकशे तीस, पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न एक वार, एकशे पंचावन्न दोन वार, एकशे पंचावन्न तीन वार जुनेद भाई.
पंचवीस, पंचवीस,
एकशे पंचवीस, तीस, पन्नास, पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, एकशे साठ, पासष्ट, सत्तर, एकशे सत्तर, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर एक वार, एकशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार जुनेद भाई.